Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर ते पद हिसकावून घेऊ असं विधान काँग्रेस नेते Vikas Thakre यांनी केले. पटोलेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये चांगले निर्णय घेतले, त्यांनी मेहनत घेतली आणि त्यामुळे आज काँग्रेसला अच्छे दिन आलेत. त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं असं Vikas Thakre म्हणालेत आणि विकास ठाकरेंच्या या विधानामुळे महाविकास आघाडीत आता वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे.
नाना भाऊ ने मेहनत किया, जो पद था जिसकी गरिमा थी, इतना बड़ा छो, पद छोड़कर संगठन का पद लिया, गलो गली घूमे, मेहनत की, अपना घरदार छोड़ दिया और कांग्रेस के अच्छे दिन ला ला दिए. अब कांग्रेस के अच्छे दिन आएंगे, कांग्रेस के आमदार चुन के आएंगे तो उसका इनाम भी नाना भाऊ को मिलेगा, नहीं मिलेगा तो छीन के लेंगे दोस्तों विदर्भ वाले. जो मेहनत करेगा उसका इनाम उसे मिलने को ही होना.
तर Vikas Thakre यांचं हे वक्तव्य आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. अमर, मिलेगा नहीं तो छीन के लेंगे असं म्हटलेत Vikas Thakre, त्यामुळे नाना पटोलेंना नाना पटोलेंमुळे काँग्रेसला चांगले दिवस आलेत विकास ठाकरेंनी विधान केलंय. काय नेमके याचे पडसाद राजकीय वर्तुळामध्ये उमटतायत? मविआकडून आता अर्थातच काय नेमकी प्रतिक्रिया येते हे पाहावं लागणार आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर विदर्भातल्या नेत्यांची एक इच्छा त्यांनी व्यक्त करून दाखवली आहे की कारण विदर्भात काँग्रेसला प्रचंड असं यश मिळालं होतं लोकसभा निवडणुकीत आणि हे या यशामागे Nana Patole यांनी जी भूमिका घेतली होती ती निर्णायक ठरली. त्यांनी घेतलेली मेहनत त्यामुळेच काँग्रेसला आज अच्छे दिन आले आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा चांगले आमदार अनेक निवडून येतील असा विश्वास काँग्रेसला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर Vikas Thakre यांनी हे वक्तव्य केलं की विदर्भाला जो जो काम करतो, जो वेगाने काम करतो त्याला पुरस्कार मिळाला पाहिजे आणि त्या दृष्टीने महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद Nana Patole यांना मिळालं पाहिजे असं ते अप्रत्यक्षपणे बोलले आहे. आणि काही नेत्यांनी तर थेट Nana Patole यांनी मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे असंही बोलले आहे. महत्वाचं म्हणजे Vikas Thakre असंही बोलले की हे पद मिळालं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ, जो काम करतो त्याला पुरस्कार मिळाला पाहिजे आणि हा पुरस्कार मिळत नसेल तर आम्ही हिसकावून घेऊ, अशा पद्धतीची भूमिका आहे. एकूणच काँग्रेस सुद्धा मुख्यमंत्रीपदासाठी आक्रमक असल्याचं दिसतंय आणि किंबहुना काँग्रेसमध्येही विदर्भातील काँग्रेसचे नेते हे जास्त आक्रमक असल्याचं दिसतंय, कारण की Nana Patole हे सुद्धा विदर्भातूनच येतात.
हम्म ठीक, अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.